Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
एक बाजूला बाजूला
हे हातात मागे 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 मागे.
एक बाजूला बाजूला
हे हातात मागे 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 मागे.
दादा, इकडे पहा ना, इकडे.
जय जिजाऊ, जय
हो. जे विरोधी उमेदवार असलेले आढळराव पाटलांचा चरण स्पर्श सुद्धा केला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली, मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. तसं नमस्कार करण्यात काय गैर नाही.
म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्राचं एक वेगळी ओळख म्हणा.
शंभर टक्के आत्ताच्या राजकारणामध्ये या इथं इत अनेक गोष्टी होतात, अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात, पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणा सुद्धा तितकाच जपला पाहिजे. आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे, या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपावी.
पहिल्या.
शिवजयंतीचा आज अ, चांगला दिवस आहे. अ, या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज या गडावरती.
हा, ठीक आहे ना, म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे, शिवरायांची आस्था आहे, त्यांनी गडावर यावं.